नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मार्गशीर्ष गुरुवारचा हा दुसरा गुरुवार आहे. तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या शुभेच्छा. आता मी देवपूजा करून घेतलेली आहे. आता मी जे पूजवणार आहे लक्ष्मी, त्यासाठी मी सग सर्व भांडी पितळेची धुवून घेतलेली आहे. मी कळशीमध्येच पूजवते लक्ष्मी, त्यामुळे मी कळशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण ज्या वेळेला पितळेची भांडी घासतो त्यावेळेला आपण नळाचं पाणी वापरावं. आमच्या इकडे हार्ड वॉटर येतं. मग मी काय करते, पितळेची भांडी जी असतात ती नळाच्या पाण्याने धुवून घेते, म्हणजे आपल्याला जे डाग असतात ते दिसत नाहीत आणि आपली भांडी खूप छान अशी चकचकीत होतात. त्यासाठी मी आता सर्व भांडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता इथे पुसून घेत आहे छान प्रकारे. तुम्ही जितकं छान प्रकारे पुसून घ्याल आणि पाण्याचा शि शिंतोडे ज्यावर नाही ठेवला तर तुमची भांडी खूपच छान होतात. तुम्ही ट्राय करा नक्की. माझी ही लग्नातली समई आहे. मी फक्त सणावाराच्या वेळेला अशा प्रकारे यूज करते. ही खोलता येते, ही खोलूनच ठेवते. ज्या वेळेला वापरायचे असते त्यावेळेला मी फिट करून घेते आणि परत अशा प्रकारे मी दोन्ही समया फिट करून घेतलेल्या आहेत. आता पूजेची तयारी चालू करणार आहे. चला आता मी तिकडं जिथं पूजवणार आहे तिकडचं झाडू मारून पुसून घेतलेलं आहे आणि आता आपण पाट ठेवणार आहोत. मी ही मांडणी पाटावरच करणार आहे. आपण आता सर्व वस्तू इकडे एकत्र करून घेतलेल्या आहेत, म्हणजे कोणतीही वस्तू घेण्यासाठी उठावं लागणार नाही. जितकं जमतील तितक्या वस्तू घेतलेली आहे. ज्यावेळेला आपण लक्ष्मी पूजवतो त्यामध्ये जरूर हळद कुंकू घालावे आणि इथं आपल्याला बाजूला आठ बाजूनी आठ हळदी कुंकवाची बोटे ओढायची असतात. आता मी हे सर्व एक सामान एकत्र करून घेतलेले आहे. त्यामध्ये दुर्वा घालायची आहे, हळद कुंकू घालायचं आहे, परत पाच खडे घालायचे आहेत, एक नाणं घालायचं आहे, तांदूळ घालायचे आहे, जरासं दूध घालायचं आहे. आपण ज्या वेळेला कळशी पुजवतो त्यामध्ये आपल्याला हे सर्व वस्तू त्या कळशीमध्ये घालून द्यायचं आहे. मी दुर्वा निथळून घेत आहे. इथं मी गणपतीला एकवीस दुर्वा आणि कळशीमध्ये एकवीस दुर्वा घालून देते. आपल्याला आता मी ह्या दुर्वा छाटून घेत आहे. हे आपण पाहत आहेत हे चंदन आहे. आपल्याला आठ बाजूला चंदन ओढून त्यावर हळद कुंकू लावून द्यायचं आहे. मग खूप छान असं हळद कुंकू त्या चंदनवर बसतं, दिसायला खूप छान दिसतं. तुम्ही हे नक्की ट्राय करा.
ॐ भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. इथे मी आता तांदूळ घालून दिलेली आहे, त्यावर हळद कुंकू घालून द्यायचं आहे. आता आपण त्यावर साडी घालत आहोत. तुमच्याकडे साडी नसेल तर तुम्ही कोणताही कपडा किंवा असं वस्त्र येतं ते तुम्ही घालू शकता. आता मी इथे ही कळस इथं यावर ठेवून देते आणि आता त्यावर आपल्याला वस्त्र वगैरे आपल्याला आता देवीचं घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाच फळांची डहाळे किंवा पाच फुलांची डहाळे डहाळे ते जर भेटलंच नाही तर पाच फुलांची पानं किंवा पाच फळांची पानंसुद्धा तुम्ही घालू शकता आणि देवी तुम्ही पूजवू शकता. आता मी इथे माझं वस्त्र बांधून घेत आहे. खूप छान असं मी बाजारातून वस्त्र घेऊन आले होते. फर्स्ट टाईमच मी वस्त्र घालून मी माझी देवी खूप छान अशी सजवत आहे आणि मी मुकुटही घेऊन आले. खूप छान असं मला मुकुट भेटलेलं आहे, तेही मी आता माझ्या देवीला सजवून घेण्यासाठी मी आता करत आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये जे आपण मुकुट आणतो त्यामुळे त्यावेळेला आपल्याला तिथे दोन कानाकडे दो भोक मिळतात, त्यामध्ये आपण दोरा घालायचा असतो आणि त्यानंतर आपण तो नारळ बांधायचा असतो, तरच आपला नारळ खूप छान असा घट्ट बसतो. आता मी ते दोन्ही बाजूनी करून घेणार आहे आणि आपला इथे मुकुट बसवून घेणार आहे. आता पाहू शकता माझी इथे लक्ष्मी पूजून तयारी झालेली आहे. मी बाजूनी रांगोळी काढलेली आहे, दिवा लावलेला आहे दोन्ही बाजूने. अशा प्रकारे छान प्रकारे असे मी पुजवलेली आहे. माझी कशी वाटली तुम्हाला ह्यावेळची लक्ष्मी पुजवलेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बाहेर झाडू मारून पाणी मारलेलं आहे. आता रांगोळी काढत आहे, रंगाची छोटीशी काढते रांगोळी. आता रांगोळी कलर भरून रंग रंग भरून मी आता छान अशी रांगोळी काढलेली आहे.
आरतीची तयारी करून घेते. ज्यावेळेला आपण दियाबत्ती करतो त्यावेळेला ज्या वाती असतात त्या कधीही दोन्ही घ्याय दोन घ्यायच्या असतात, एक वात कधीही घालायची नसते. यामध्ये आता मी दोन वात घालून घेत आहे आणि आपल्याला या दोन्हीही या दिव्यामध्ये ही वात आता घालून द्यायची आहे आणि छान प्रकारे अशी वात करून घेतलेली आहे. आता मी यामध्ये खूप छान अशी सजवणारसुद्धा आहे. माझ्याकडे ही चांदणी फुलं भेटतात आमच्या इथे बाजूला, खूप छान प्रकारे भरपूर फुलं येतात या झाडाला आणि ती फुलं मला भेटली आणि आता मी त्याच फुलाने मी माझं खूप छान असं आरतीचं ताट सजवलेलं आहे. कसं वाटत आहे माझं आरतीचं ताट मला तुम्ही नक्की सांगा. आता मी रेडी होते. आता ही साडी घालून मी रेडी झालेली आहे. कशी वाटत आहे? चटपट रेडी झालेली आहे. आता आपण जाणार आहोत केळीचे पान काढायला. नैवेद्य दाखवायला केळीचं पान तरी जरुरी लागतंच लागतं. आम्ही केळीच्या पानातच नैवेद्य दाखवतो. आता मी केळीचं पान घेऊन आलेली आहे. आता इथे मी दिवे लावून घेते आणि आता मी पुस्तक वाचणार आहे. पूजा करण्याआधी तुम्ही धूप लावा किंवा अगरबत्ती लावा आणि मग पुस्तक वाचायला सुरुवात करा. मी इथे लावून घेतलेली आहे.
महात्मा. श्री लक्ष्मोबे नमः. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे जास्ती पंडितांची त्याची ख्याती होती.
आता मी इथे पुस्तक वाचून संपलेलं आहे. आता इथे नैवेद्य दाखवत आहे. चला, आजचा दिवस माझा खूप छान गेला आणि माझा हा व्लॉग तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. आणि आमच्या घरी आज बच्चे कंपनी आलेली आहे. आजूबाजूची येत असतात ती मुलं माझ्याकडे, त्यांनाही प्रसाद दिला आणि त्यांनाही छोटंसं शॉर्टमध्ये घेतलं. आणि व्हिडिओ कसा वाटला? चला, thank you.